अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दीप अमावस्या. तर बघा, दीप अमावस्या म्हणजे सर्वात मोठी अमावस्या मानली जाते ही. आणि आज सायंकाळच्या वेळेस दिव्यांची पूजा करायची आहे, दिव्यांची आरास आपल्याला घालायची आहे. त्याचबरोबर त्याच दिव्याने आपल्याला मुलांचंसुद्धा औक्षण करायचं आहे. याची माहिती तर मी तुम्हाला सांगितलेली आहेच, पण आज गुरुपुष्यामृत मुहूर्तसुद्धा आहे. तर आपण चांगली खरेदी किंवा सोनं चांदी असे काही कामांना सुरुवात पण आपण करू शकतो. जे काही तुमचे महत्त्वाचे काही काम आहेत ते आज तुम्ही करू शकता, ज्या कामासाठी आपण मुहूर्त बघतो. तर गुरुपुष्यामृत हा एक अत्यंत दुर्मिळ हा मुहूर्त आहे, योग आहे. आपण कोणत्याही कामाची सुरुवात त्यावेळेस करू शकतो किंवा चांगली खरेदी करू शकतो. त्याच्यानंतर बघा, आता अमावस्याचे उपाय बरेचसे असे उपाय सांगितलेले आहेत मी, आणि खूप म्हणजे महत्त्वाचे किंवा प्रभावी हे उपाय आहेत. घरात किटकिट वादविवाद होऊ नये म्हणून, कारण घरामध्ये आपल्या सतत किटकिट अशा चांगल्या प्रसंगी जर आपण घरात किटकिट केली, शिवीगाळ केली, इतरांची वाईट बोललो तर त्याचा जो काही परिणाम आहे तो खूप जास्त आपल्याला पाहायला मिळत असतो किंवा भोगावा लागतो. त्याच्यामुळे कधीच अशा चांगल्या प्रसंगी आपण आपल्या मनावर ताबा ठेवायचा. कोणी इतर बोलत असेल तर आपण गचूप राहायचं, जेणेकरून काय होतं की त्याचा जो काही भांडण वाढायच्या आधी, विकोपायला जायच्या आधी ते तिथेच थांबतं. कारण एखाद्याच्या घरामध्ये काय होतं की सकाळी उठलं की भांडणं वगैरे चालू होतात, दुपारी भांडणं वगैरे चालू राहतात, सायंकाळच्या वेळेस पण किटकिट चालूच असते. माता लक्ष्मी घरात यायच्या वेळेस अशा घरामध्ये कधीच माता लक्ष्मी प्रवेश काय ती कधीच त्या घरामध्ये जात नाही. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये एक सात्विक वातावरण, आध्यात्मिक वातावरण हमेशा ठेवायचं, जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि ती पण आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर आपल्याला आपल्या घरामधली निगेटिव्हिटी, कारण काय होतं की असं नाही की बाहेरचे बाहेरूनच आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येते, आपण सतत घरात किटकिट केली त्यानेसुद्धा निगेटिव्हिटी, नकारात्मकता आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात साचत असते. त्याला कारणीभूत आपणसुद्धा कुठे ना कुठे असतो. नेहमी आपण बाहेरच्यांनाच दोष देणं किंवा बाहेरची बाहेरूनच ती आली आहे असं नेहमी म्हणणं हे फार चुकीचं आहे. तर बघा, याच्यासाठी काय करायचं आहे, आज अमावस्या आहे त्याच्यामुळे, कारण अमावस्याच्या दिवशी केलेला उपाय तो शंभर टक्के आपल्यासाठी काम करतोच. तर आज तुम्हाला कर्पूर होम करायचा आहे. कर्पूर होम म्हणजे काय, तर बघा, एक श्रीफळ घ्यायचं आहे. आता श्रीफळ नाही आणता आलं, नाही मिळालं, कारण घरातलं पूजेचं वगैरे आपल्याला नाही घ्यायचे, कारण ते श्रीफळ आपल्याला नंतर खायला वगैरे चालत नाही, ते तुम्हाला विसर्जनच करावं लागतं. त्याच्यामुळे घरातलं पूजेचं वगैरे ते यूज करू नका. जर तुम्हाला मार्केटमधून आणता आलं तर मार्केटमधून आणा, किंवा नाही आणता आलं तर काय करायचं, आपण एखादी पंती वगैरे पण घेऊ शकतो, असं काही नाही. फक्त आपल्याला त्याचा धूर करायचा आहे, म्हणजे कर्पूर होम कशातही केला तरी चालतो. तर कर् एक भीमसेनीच कापूर घ्यायचा त्याच्यासाठी. तर भीमसेनी कापूर घ्यायचा, त्याच्यावर दोन लवंगा ठेवायच्या, दोन हिरवी इलायची ठेवायची, त्याच्यानंतर त्याच्यावर थोडीशी पांढरी मोहरी टाकायची आणि त्याचा धूर करायचा. ते लावून द्यायचं आणि धूर करायचा आणि महाराजांचं नामस्मरण करत करत पूर्ण घरभर तो पसरवायचा. काना कोपऱ्यात टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये तो धूर पसरवायचा आहे. याने कितीही घरामधली निगेटिव्हिटी असू द्या, कितीही न नकारात्मकता असू द्या, क बाहेर करणी बाधा असू द्या, वास्तुदोष असू द्या, कोणी घराला नजर लावलेली असू द्या, वे घरातल्या व्यक्तींना नजर लावलेली असू द्या, ही पूर्ण निघून जाते आजच्या दिवशी जर तुम्ही केली तर. इतर वेळेस केली तर त्याचा प्रभाव थोडा कमी पडेल, पण अमावस्याच्या दिवशी जर हा उपाय केला त्याचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात पडत असतो. तर आज सायंकाळच्या वेळेस तुम्हाला म्हणजे सहाच्या नंतर, सहा साडेसहाच्या नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. कारण सायंकाळच्या वेळेस कसं राहतं की आपण जो काही आता पहिले आपली आई आजी आपली दृष्ट जेव्हा काढत होती तेव्हा ती सायंकाळच्या वेळेसच काढायची, तुम्हाला लक्षात असेलच. त्याच्यामुळं आपण हा उपाय पण सायंकाळच्या वेळेसच करायचा. पूर्ण घरभर तो धूर आपण पूर्ण घरात, तुमचं केवढंही घर असो, पूर्ण घरात तो पसरायचा आहे. याने खरंच खूप यानं फरक पडतो. आणि आपण हा उपाय जर करून झाल्यावर बघा तुम्ही तुमच्या घरातलं वातावरण तुम्हाला वेगळंच तुमच्या घरामध्ये वाटेल, एक वेगळीच प्रसन्नता आपल्या घरामध्ये येत असते ह्या उपायानं. तर आणि सगळीकडे धूर करून झाल्यावर जे काही त्याच्यात उरलेली जे काही उदी असते किंवा राख असते ती घरात टाकून द्यायची, कुठे बाहेर वगैरे फेकून द्यायची नाही. तर नक्की हा उपाय करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.